कंधार तालुक्यातील हळदातांडा येथे होत असलेल्या सौरऊर्जा प्रकल्पाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध नांदेडच्या कंधार तालुक्यातील हळदतांडा या गावाच्या परिसरात सौरऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत आहे परंतु या सौरऊर्जा प्रकल्पाला स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शविला आहे शेतकऱ्यांना न सांगता सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जमीन हस्तांतरित करण्याचा घाट घातला जात आहे असा आरोप या शेतकऱ्यांनी केला आहे या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी जवळपास आठ हेक्टरहून अधिक जमीन अधिग्रहण करण्याचा प्रयत्न प्रशासनाने केला आहे या ठिकाणी सौरऊर्जा प्रकल्पाचे काम देखील सुरू करण्यात येत होते परंतु हे सुरू झालेले काम स्थानिक शेतकऱ्यांनी हाणून पाडले शेतकऱ्यांना कुठल्याही सूचना न देता शेतकऱ्यांच्या शेतजमिनीवर हा प्रकल्प लादण्यात येत असल्याने शेतकरी आक्रमक झालेले आहेत कुठल्याही परिस्थितीत आमच्या जमिनीवर हा ऊर्जा प्रकल्प होऊ देणार नाही अशी भूमिका येथील शेतकऱ्यांनी घेतली आहे यासाठी जनआंदोलन देखील उभारणार असल्याचा इशारा येथील शेतकऱ्यांनी दिला आहे आपल्या माध्यमातून मला महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांना विनंती करायची आहे हळदा तांडा तालुका कंधार जिल्हा नांदेड या ठिकाणी जो तांडावाशियांवर अन्याय होत आहे या ठिकाणी वीज, वीज सोलार वीज कंपनीच्या वतीने या ठिकाणी गायरान जमिनीवर वीज प्रकल्प निर्माण करण्याचा उभा करण्याचा तो प्रयत्न चालू आहे तो मूळ या ठिकाणी सरकारी जमिनीवर नसून या ठिकाणच्या शेतकऱ्यावर शेतकऱ्यांच्या या ठिकाणी निर्माण चा काम चालू आहे गेल्या चाळीस वर्षापासून शेतकरी बांधव ही जमीन त्यांच्या ताब्यात असून त्यांच्या नावे आहे ते कसून खात आहेत मुळामध्ये विमुक्त भटके विमुक्त असणारा हा समाज बंजारा समाज परत या ठिकाणाहून विस्थापित करण्याचा हा घाट आहे प्रशासनाला आणि शासनाला माझी विनंती आहे आपण येऊन बघावं या ठिकाणी प्रचंड आपण बघितलो फिरून बघितलो की आमच्या ज्या समाधी आहेत गेल्या चाळीस वर्षापासून पूर्वी या ठिकाणी ज्या समाधी आहेत जे अंत्यविधी झालेल्या आहेत आमचे आजोबा असतील पंजोबा असतील त्यांच्या समाधी या ठिकाणी आहेत आणि ती जमीन तुम्ही आमच्या ताब्यातून काढून घेण्याचा प्रयत्न करताय हे अत्यंत या ठिकाणी या समाजावर अन्याय करणार हे प्रकरण आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीनं या समाजाला विस्थापित करण्याचं जर काम चालू असेल तर बंजारा समाज हे खपून घेणार नाही माझी तमाम महाराष्ट्रातील बंजारा समाजांना विनंती आहे बंजारा नेत्यांना विनंती आहे आपण हळदा तांडा हा प्रकरण फक्त हळदा तांड्यापुरतं समजू नका आपण येऊन बघावं की काय चाललंय या ठिकाणी हा तांडा विस्थापित करण्याचं चा काम चालू प्रमुख मागणी काय माझी प्रमुख मागणी आहे की या ठिकाणी जी गायरान पट्टे या ठिकाणी दिलेले आहेत ते गायरान पट्टे जे दिलेला दिले आहे ते शेतकऱ्यांना दिलेलं आहे त्यांच्या नावे आहेत त्यांच्या जमिनीवर या हा प्रोजेक्ट या ठिकाणी उभा करू नये सरकारी जमिनीवर उभा करावेत किंवा तुम्ही जर या ठिकाणी उभा करायचा असेल तर त्या शेतकऱ्याची सहमती घ्या आणि त्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला द्या तुम्ही बळजबरी तिथून या ठिकाणाहून शेतकऱ्यांना आपण हटवून त्या ठिकाणी जर आपण हे प्रोजेक्ट उभा करत असाल तर विस्थापित करून हे योग्य नाही पुढचे काय आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी हे प्रोजेक्ट उभा टाकून आम्ही विस्थापित होत आहोत जर या ठिकाणी प्रोजेक्ट उभा करायचा असेल तर बाजूला जमीन आहे सरकारी जमीन आहे त्या जमिनीवर उभा करण्याचा आमचा विरोध नाही शेतकऱ्यांचाही विरोध नाही आणि या ठिकाणच्या समाजाचा पण विरोध नाही नेमकं त्यांच्याकडे काय पुरावे काय